हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
मी मागे 2023चा विचार करत असताना काय ठिकाणी जलदूत आहे, काय ठिकाणी कोणता शब्द वापरला, जलनायक आहे. तर आम्ही काय बोललो नाही, आम्ही फक्त म्हणलो 45 वर्ष रखडलेल्या कामाला गती देणारा खासदार. आणि हा गती देण्याचं काम जर केलं असेल तर 2014 2019 आपण मताच्या जोराने आम्हाला निवडून दिलं आणि ते काम करण्याची संधी आपल्याला. आणि ह्या मतदारसंघ तसा अनेक अडचणीचा या ठिकाणी आहे, परंतु पाण्याचा विषय आहे. मी 2-3 गोष्टीचा उल्लेख करेन. ह्या मतदारसंघामध्ये मी कर्जत जामखेडला 1995ला आमदार झालो. आता आमदार झाल्यानंतर माझं मुंबईमध्ये लहानपण गेलं आणि कर्जत जामखेडचा आमदार झाल्यानंतर आपण प्रमुख कार्यकर्ते. मी माझ्या भागामध्ये काम करत असताना आमचा ग्रामीण भाग आहे, त्या ठिकाणी ड्राय भाग आहे आणि ड्राय भागामध्ये आम्ही काम करत असताना गावामध्ये एखादं सभामंडप पाहिजे असेल तर 100-100 वर्ष 100-100 रुपये लोकवर्गणी करायची, 1000 रुपये जमा करायचे, 500 रुपये ह्या जीपचं भाडं द्यायचे आणि 500 रुपये ह्या जे कार्यकर्ते तालुक्यामध्ये येतात त्यांना जेवण आणि नाश्त्याची व्यवस्था करायची. मला ज्यावेळेस कळालं की हे 1000 रुपये खर्च करतात, ते हजाराचा खर्च कमी झाला पाहिजे. आम्ही सांगितलं तालुक्यामध्ये गावातला एक जरी माणूस आला, त्याची काय समस्या असेल त्यावेळेस काय आमदार म्हणून सोडायची आमची जिम्मेदारी. मी ती प्रथा बंद केली. परंतु मला काँग्रेसचे कार्यकर्ते बोलायचे की आमदार साहेब हे वाजवायला पाहिजे. आणि वाजवायचं याच्यासाठी ज्यावेळेस 10 कार्यकर्ते जमा होतात त्यावेळेस गावातले चर्चा करतात, तुम्ही कशाला गेले होते? ते म्हणणार आमदार साहेबांकडे गेलो होतो. कशासाठी गेले होते? सभा मंडपासाठी गेलो होतो. आणि आल्यानंतर काय झालं विचारलं, साहेबांनी मंजूर केलं. मंजूर झाल्यानंतर त्याचं भूमिपूजन करतात. मी भूमिपूजन केलं नाही, त्या ठिकाणी उद्घाटन केलं नाही, परंतु मला ज्या मतदारांनी मला 95ला 25,000 मतांनी निवडून दिलं, मला वाटतं 90ला मी कर्जत जामखेडचाच आमदार होतो. मी 18,000 मतांनी पडलो होतो. 95ला मी 25,000 मतांनी आलो आणि जनतेचे काम करत असताना मी कधी उद्घाटन केलं नाही, कधी भूमिपूजन केलं नाही. गावाच्या विश्वासाने त्या ठिकाणी काम केलं. त्या ठिकाणी मला वाटतंय मी 99च्या निवडणुकीमध्ये 42,000 मतांनी निवडून आलो. कामाच्या जोरावर जनता मतदान करते हा माझा विश्वास होता आणि तो विश्वास 2004 मध्ये देखील सोनिया गांधीची सभा झाली या कर्जत जामखेडला, त्यावेळेस देखील मी 17,000 मतांनी आलो. आणि मतं देत असताना मला वाजवायचं हे कळालं नाही. पण मी 2024ला ह्या भागामध्ये निवडणूक लढवत असताना मी वाजवलं नाही, ते मला शंका यायला लागली. मी प्रत्येक गावामध्ये, मला वाटतं गावामध्ये मी महाराष्ट्रातला पहिला खासदार आहे. जिल्हा परिषदेच्या आपण आता जिल्हा परिषदेमध्ये शाळा आपले कार्यकर्ते असतील, आपला सरपंच असेल, आपण ग्रामपंचायत सदस्य असेल, स्कूल कमिटीचे सदस्य असेल, आम्ही कम्प्युटर दिले पण आम्ही उद्घाटन केलं नाही. आमचे कम्प्युटर गेले पण त्याचं भूमिपूजन केलं नाही, उद्घाटन केलं नसल्यामुळे आमच्या आलेलं काम दिसलं नाही. आम्ही सभामंडप दिले, त्या ठिकाणी मंदिराच्या पुढे ब्लॉक बसवले, त्या ब्लॉकला देखील आम्ही उद्घाटन केलं नसल्यामुळे मला 95ला जे काँग्रेसचे कार्यकर्ते सांगत होते हे वाजवायला पाहिजे होतं, ते वाजवलं नसल्यामुळे आज आम्हाला हा त्रास होतो. बरोबर आहे का नाही? वाजवायला पाहिजे होतं का नाही?
ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.